नमस्कार मित्रांनो, आज मी आणि माझ्या मामाची फॅमिली गेले होते Wonderella Water Park. तर सर्वप्रथम तिथे गेल्या गेल्या गेटवर सिक्युरिटीने आमच्या सर्व मेंबर्सची एंट्री केली व आम्ही सर्वजण गेटच्या आत गेलो. आत गेल्यावर आम्ही आमची फोर व्हीलर पार्किंग एरियात पार्क केली आणि ही बघा आमची चिल्लर पार्टी किती खुश आहेत. मग आम्ही तिकीट घेण्यासाठी तिकीट काउंटरवरून फॉर्म घेऊन फॉर्म फिलअप केला व त्यांचे काही इन्स्ट्रक्शन होते ते जाणून घेऊन आम्ही तिकीट घेऊन आत एंट्री केली. सर्वप्रथम आम्ही आत एंट्री केल्यावर आम्हाला जेंट्स व लेडीज चेंजिंग रूम मिळाले. आम्ही सर्वजण स्विमिंगसाठी जे कपडे आणले होते ते चेंज करून चेंजिंग रूमच्या वर किचन हाऊसमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी गेलो. ब्रेकफास्टमध्ये आम्हाला इडली, सांबर, पोहे, जिलेबी फाफडा असे मेनू होते. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच, चिल्लर पार्टी म्हटली की खाण्यामध्ये एक्सपर्ट, सोबत भुक्कडही. आणि हे पहा किती भुक्कड सारखे खातात. नंतर आम्ही सर्वजण ब्रेकफास्ट करून राईड ऍक्टिव्हिटीज आणि स्विमिंग करायला गेलो. गेल्या गेल्या आम्हाला छोट्या मुलांसाठी जंगल किड्स असे वॉटर पार्क दिसले. मग काय, आमच्या चिल्लर पार्टीची तर मज्जाच मज्जा. त्यांचे सुद्धा काही व्हिडिओ आपण पाहूयात. हा आहे मैत्रेय, नुसता अतरंगी. ही आहे धृती, नुसती मस्तीखोर. हा आहे जितवम, नुसता अस्वली. आणि ही आहे अदिती, जिम्नॅस्टिक गर्ल. आणि आमच्या सर्वांचा लाडका द्विराज. द्विराजने सुद्धा वॉटर पार्कचा आनंद लुटला. अशा प्रकारे आमच्या चिल्लर पार्टीने सुद्धा जंगल किड्स पूल वॉटर पार्कचा भरपूर आनंद लुटला. पुढे गेल्यावर वॉटर पार्क मध्ये फोटो काढण्यासाठी काही डेकोरेशन केले होते. तिथे जाऊन आम्ही ऑल फॅमिलीनी फोटो व्हिडिओ काढून एन्जॉय केलं. तर हे पहा आमचे काही फोटो आणि व्हिडिओ. त्यानंतर आम्ही वेवपूलचा आनंद लुटण्यासाठी वेवपूलमध्ये एंट्री केली. तिथे सुद्धा आम्ही भरपूर एन्जॉय केले. तर चला पाहूया वेवपूलमध्ये केलेली धमाल. अशा प्रकारे आम्ही वेवपूलमध्ये फोटो व्हिडिओ काढले. त्यानंतर आम्ही वेवपूलच्या बाजूला असलेल्या 90 डिग्री व 60 डिग्री असे दोन मोठे स्लाइड एन्जॉय करण्यासाठी बाजूच्या स्विमिंग पूलमध्ये एंट्री करून 90 डिग्री स्लाइड आणि 60 डिग्री स्लाइड सोबत सोफा राईड एन्जॉय करत सर्व राईडचा आनंद लुटला. तर त्यातले काही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करीत आहे.
कुछ बात गलत ही हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ। सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो, रस्ते भुला दो सारे घर बार के।
सूरज डूबा है यारों, दो घुट नशे के मारो, गम तुम भुला लो सारे संसार के.
मित्रांनो, एन्जॉय करता करता लंच टाइम झाला. लंचमध्ये आम्हाला श्रीखंडपुरी, दाल राईस, व्हेज कोल्हापुरी आणि बटाट्याची उसळ असे मेनू होते. लंच करून आम्ही सर्वजण परत ऑल राईड ऍक्टिव्हिटीज आणि स्विमिंग एन्जॉयसाठी गेलो. यावेळी तर आम्ही धमालच केली. रेन डान्समध्ये आम्ही काही रील सुद्धा शूट केल्या, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया भाग 2 मध्ये. Tata, bye bye, see you soon.